हा, सुनील साखरे यांच्याकडून देखील या कुस्तीसाठी अकराशे रुपयाचं बक्षीस मिळालेलं आहे. पहिलं बक्षीस घेऊन जा. माजी सरपंच सुनीलजी साखरे यांच्याकडून एक हजार रुपयाचं बक्षीस.
चोवीस चोवीस नंबरची कुस्ती आता लागते. चोवीस नंबरची कुस्ती
एक हजार रुपयाचे इनाम सुनील साखरे.
सुनील भाऊ साखरे यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस आंधळेसाठी का?
हो हो.
शाबास. याला ताण म्हणतात, याला सत्तातरी ताण म्हणतात.
पहिलान हो पहिलान हे चोवीस नंबर पुकार आहे ना आता. हो पहिलान हे चोवीस.
एक मिनिट, कोणाचं कोणाचं बक्षीस येऊ राहिलो?
हो
हा
ऐका हो विलास तात्या मुकेकर, हो विलास तात्या मुकेकर इकडे या खाली एक मिनिट. हो हे लक्षात ठेवा सुभो, इकडला चोवीस नंबर आहे, हे चोवीस नंबर पुकार आहे, लक्षात ठेवा.
हा चोवीस नंबरची कुस्ती.
तुझं काय नाव? अर्जुन शिंदे. तुझं काय नाव? रवी गीते. अरे तात्याचा फोटो काढा.
अरबाज सिंग हातवरती कर,
पुढे बघा, पुढं पुढं पुढं
आदिनाथ पालवी हातवरती कर, आदिनाथ आदिनाथ पालवी,
चला उभे राहा. भाऊसाहेब चेअरमन इकडे या तुम्ही.
आदिनाथ पालवी.
हो भाऊसाहेब चेअरमन इथे थांबा. इकडे इकडे चला.
आज कौडगावकर सोमवारी दिनांक चौदा एप्रिल रोजी कौडगाव मुक्कामी कुस्तीची दंगल आज आयोजित करतायत. कौडगावकर युवराज भाऊ जाहीर करतायत. आज शंभर रुपयापासून ते दहा हजार रुपये इनामापर्यंतच्या कुस्त्या मैदानात नेमल्या जातील. सगळ्या पैलवान आणि वस्तान मंडळींसाठी खुश खबर आहे. आज आमंत्रण घेऊन आलेले कौडगावकर.
सचिन सचिन मशीन आत घे, कुस्ती संपल्यावर.
हो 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 आतमध्ये सगळ्यांनी फिरत राहावं जरा.
हो कृपया आपण खाली बसा गावकरी मंडळी. हो एक मिनिट खाली वा, खाली.
हा
हो खाली खाली बसा, खाली उभा राहा, खाली. एक जण वर दहा येते, खाली बसा. खाली ए, तू तू खाली बस रे, बस खाली.
शाबास.
वय खाली वय म्हणलं ना तुला मी, वय खाली चल बसा खाली. लोकांना दिसतं का माग? बसा खाली तुम्ही, बसा खाली.
आपले ग्रामस्थ सहकार्य करा, त्या मैदानाच्या खाली बसा, मैदानाच्या खाली बसा ग्रामस्थ.
ए ए ए ए ए ए ए आणि पलीकड संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज जाधव प्रेक्षणीय कुस्ती करून विजय झालेला आहे.
एक मिनिट तुम्ही, अरे पंच आहे ना इथं. अरे पंच आहेत ना. अहो पंच.